होता.
गावात जर असा कोण उत्सव चालू केला, हे बंद कसा होईल हे प्रयत्न जास्त केला.
आता मंडळाचा अध्यक्ष याला करा म्हणजे बरोबर मंडळ चालवते मग.
एवढंच नाही, बऱ्याच मुलीच्या सोयरिका मोडल्या पठ्ठ्यानं.
हा हा मावशी तुम्हाला हात जोडतो, उद्या सकाळी चहा पिया नेऊ नका, सोरी का मोडणार आहे बरं काही.
नालीत जाणारं पाणी रस्त्याहून काढलं.
हा म्हणजे याला गावचा सरपंच करा, बरोबर नाल्या दुरुस्त कसा होता?
साधा होतो का? होतो पंडित महाज्ञानी,
वा वा
दशग्रंथ षडशास्त्र पुराणी, दादा चारी वेद मुखोद्गत वाणी, गर्वामध्ये झाली रे सर्वहानी.
वा वा.
चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण माझ्या मुखोद्गत होते, पण अभिमान झाला.
अरे अरे
कारण कोणाला कशाचा होईल कोणाला कशाचा होईल काही सांगता येत त्यानं देताना सर्वायले सारखं दिलं.
नाही नाही दिलं.
आठ महिन्यापूर्वी, आठ नऊ महिन्यापूर्वी तेलंगणाचे मुख्यमंत्री पांडुरंगाचा उत्सव चालू आहे पंढरपूरला.
बर
सर्व सकल संतांच्या दिंड्या पंढरपुरात दाखल झाल्या.
बर हो हो
ज्ञानोबा तुकोबारायाच्या पैठणच्या, आई मुक्ताबाईची, निवृत्तीनाथाची, सोपानकाक सर्व दिंड्या, गजानन बाबाची, रुक्मिणी मातीची, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या दिंड्या सर्व पंढरपुरात दाखल झाल्या.
बर
काही मंडळी एस टी न गेली.
हो
जवळजवळ पंधरा लाख समाज आणि पंधरा लाख समाजात पाचशे गाड्याचा ताफा घेऊन तेलंगणाचे मुख्यमंत्री तिथे आले.
बर
आणि पांडुरंगाचे भक्त भोळे, आणि या भोळ्या भक्ताले काय त्रास होऊन राहिला, पांडुरंगाच्या डोळ्यातून सारख्या धारा चालू.
अरे अरे
लोक म्हणायचे पांडुरंगाला असं असं कधी होत नाही, काय झालं असं? पांडुरंगाच्या डोळ्यातून सारख्या धारा आतापर्यंत धाऱ्या होता. आता तीन महिन्यापूर्वी तेलंगणाची निवडणूक झाली, तेलंगणाचा मुख्यमंत्री पडला, त्याच्या काही शिटा आल्या निवडून.
बर
एवढंच नाही झालं तर एका महिन्यापूर्वी घरातल्या घरात स्टाईल येऊन घसरला आणि कुल्ल्यातून गेला. आता ते कोण्याच दवाखान्यात सुद्धा होत
नाही.
त्याला अभिमान झालता. एवढंच नाही, आपले गजानन महाराज साधे आहेत का?
बर
वाहिलेल्या झाडाले पालवी फोडली, कोरड्या हिरीले पाणी लावलं. आपण त्याच्या बोरवर जातो, त्याचे बोर आपल्या पायानं आटून राहिले. या गजानन महाराजाच्या दरबारात ब्रह्मगिरी नावाचा गोसाई आलता, त्याला अभिमान झाला. माणसाला दिंडीत कोणी नेल, माणसाला दिंडीत कोणी नेल, पण पशुला सुद्धा नेणार आहे. दोन हजार अठराला दिंडी सोहळा ज्यावेळेस शेगाव निघाला, अकोला बाळापूर, पातूर, मालेगाव, शिरपूर, रिसोड मार्गे जसा मराठवाड्यात गेला रे गेला, हरिण नावाचा प्राणी गजानन महाराजाच्या दिंडीत आला आणि पंढरपूर पर्यंत पायी गेला. हे ताकद गजानन महाराजाची. आजही महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची पताका उंच असेल त्याला फक्त आणि फक्त कारण गजानन महाराज शेगाव संस्थान.
डबा टाळ्या वाजवा.
दहा ताड एक विना दिला. भजन करा. पुरुष मंडळीला ते दिला, महिला मंडळीला दिला, आता बाल मंडळीला देणं चालू. भजन करा. आणि या गजानन महाराजाच्या दरबारात ब्रह्मगिरी नावाचा गोसाई आलता. काय केलं गजानन महाराजांनी? पेटविले त्या
कविले त्या
वाचून केला.
जय जय गणराया, जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरला भूवर जळमुळ ताराया, जय जय गणराया.
बरं, संस्थानचे अध्यक्ष तसेच भाऊ.